असं दादा, इतर सगळे सिनेमे तू करतो, सगळ्या वेगवेगळ्या भूमिका सगळ्या साकारतो, पण आम्हाला आठवड्याला तू त्या खुर्चीवर दिसतो, हास्य जत्रेच्या खुर्चीवर आम्हाला दिसतोस आणि तू तितक्याच तन्मयतेने, तितक्याच प्रामाणिकपणे, एका दुसरा वीक वगळता समजा काही नसेल पॉसिबल, पण तिकडे तू असतोच मॅक्झिमम टाइम. ती खुर्ची तुला का महत्वाची वाटते?
वाह! मला असं वाटतं की आत्ता तू ज्या पद्धतीने शिवानीला प्रश्न विचारलास त्यातनं एक गोष्ट सिद्ध होते की टेलिव्हिजन हे माध्यम आपण नाकारू नाही शकत. अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे आणि मला या माध्यमाने खूप काही दिलं आहे, खूप. म्हणजे परवा मी कुठेतरी बोललो, मला आठवत नाही, मी पुण्याहून मुंबईला आलो दिग्दर्शक व्हायला, झालो अभिनेता आणि मला सगळ्यात पहिलं मोठं अवॉर्ड मिळालं गायक म्हणून, जे टेलिव्हिजनने दिलं. कित्येक वर्ष जी आपण म्हणजे डॉक्टर लागूंना म्हणतो नटसम्राट किंवा काय, तर अशा पद्धतीचं एक बिरुद अजिंक्य तारा नावाचं ते मला टेलिव्हिजनने दिलं. सो टेलिव्हिजनचं महत्त्व माझ्या आयुष्यात खूप आहे, मी ते नाकारू शकत नाही. आत्ता ज्या पद्धतीने मी सिनेमे म्हणजे डिरेक्ट करतोय किंवा काम करतोय त्या काळामध्ये डेली सोप करणं मला प्रॅक्टिकली पॉसिबल नाही. पण मग याच्यामधला काहीतरी तोडगा, कारण मला टेलिव्हिजनच्या ऑडियन्सशी असलेली नाळ तोडायची नाही, मला त्यांच्याबरोबरचाही कनेक्ट ठेवायचा आहे, कारण तो मला महत्त्वाचा वाटतो. मग काय करता येईल वेगळं या शोधात मी होतो. त्याच्यात माझी बरीच गॅप गेली टेलिव्हिजनमध्ये. आणि मग माझा मित्र अमित फाळके सोनीचा, जो माझ्याकडे हा शो घेऊन आला आणि याच्यातनं दोन उद्देश साध्य झाले की एकतर त्या म्हणजे तो रोल मी कधीच केला नव्हता जजचा, मी समोर केलं आहे, मी अँकरिंग केलं आहे टेलिव्हिजन शोजचं अनेक प्रकारे वेगवेगळ्या शोजमध्ये, पण मी जजिंग कधी केलं नव्हतं, ते मी पहिल्यांदा केलं. आणि परत एकदा टेलिव्हिजनच्या ऑडियन्सशी मला कनेक्ट राहता आलं. असे दोन उद्देश माझे होते जे साध्य झाले. त्यामुळे मला ती खुर्ची फार महत्त्वाची वाटते. अजून एका कारणासाठी की विनोद हा माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे आणि शुद्ध विनोद हा तर फारच माझ्या आवडीचा विषय आहे. आणि मोटे गोस्वामी गेली कित्येक वर्ष त्यांनी अनेक पिढ्या घडवल्यात आणि ते दोघंही स्वच्छ नितळ विनोदाचे पाईक आहेत असं म्हटलं तर काही चुकीचं वावगं ठरणार नाही. त्यामुळे त्यांच्या इतके सिनियर असूनही आजच्या ह्युमरशी ते प्रचंड अपडेटेड आहेत दोघंही. त्यामुळे क्लीन ह्युमर मला पाहायला मिळतो. एक वेगळी एनर्जी असते हास्यजत्रेच्या सेटवर. त्या एका दिवसाच्या एनर्जीवर मी पुढचे 5 दिवस शूटिंग करण्यासाठी फ्रेश असतो. या अनेक कारणांसाठी मला ती खुर्ची महत्त्वाची वाटते आणि छान पैसे मिळतात.